गुरुदेव डेअरी बोनाल मग आधी केले मग सांगितले. आपल्या डेअरी व्यवसायामध्ये भेडसावणारी मुख्य समस्या अजून पशुपालकाच्या डोक्यातच आली नाही. खरी समस्या काय आहे आणि ती कशामुळे घडते? मुळात घाव घातला पाहिजे, समस्या नंतरची आहे, पण सुरुवात कुठं आहे, कशामुळे होते? अगोदर समस्येचं नाव सांगतो, फॉस्फरस डिफिशियन्सी. पहिलं लक्षण फॉस्फरस डिफिशियन्सीचं माझ्याकडे पण होतं, म्हणून लक्षात आलं की गाई बांधल्या आणि आपण खोराक टाकला तर गाईच्या सडातून दूध थेंब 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 टपकतंय, म्हणजे फॉस्फरसची पहिली पायरी. ओळखायचं लक्षण आहे ते फॉस्फरस डिफिशियन्सी. गाय बांधल्यानंतर सकाळ असो संध्याकाळ असो आपण खुराक टाकला, दूध काढायच्या अगोदर तासभर जर गाईच्या सडातून दूध टपकलं, बारीक बारीक टिपकी पडले तर ती त्या गाईमध्ये फॉस्फरस डिफिशियन्सी नक्की आहे, समजून घ्यायचं. ह्या फॉस्फरस डिफिशियन्सी होतं काय? दूध कमी होतं, माझाची प्रक्रिया कमी होतो, गर्भाशयाचा टोन कमी होतो, ताकद कमी होते. त्याच्यामुळं माझाची माझामध्ये किंवा त्याच्या काय म्हणतो आपण त्याला, माझाचा सोट, सोटामध्ये बुडबुड येतात, सोट पातळ असतो, सोटमध्ये तुटतो, सेप्टापासून खाली पायापर्यंत नाक्यापर्यंत असा सोट जाड काचेसारखा चकचकीत गुळगुळीत सोट असला म्हणजे फॉस्फरस डिफिशियन्सी नाही. अशी असल्यास गाय लागू राहते, नाहीतर गाय रिपीट होते. मग होतं कशामुळं? फॉस्फरस डिफिशियन्सीमुळं. ही डिफिशियन्सी कव्हर करायची. Prevention is better than cure. रोग झाल्यावर कव्हर करत बसणं आपल्यासाठी नुकसानकारक आहे, होऊच द्यायचं नाही. मग फॉस्फरस डिफिशियन्सी होऊ द्यायचं नाही. फॉस्फरस डिफिशियन्सी आज सगळीकडची ओरड आहे. कशामुळं? त्याचं एकमेव कारण गोळी पेंड. प्रत्येक गोळीपेंडमध्ये युरिया आहे आणि युरिया तो रक्तात जातोय आणि रक्तात गेलं की तो रक्तातून त्याचे दुष्परिणाम नंतर मी सांगेन, पण एक दुष्परिणाम तुम्हाला सांगतो की फॉस्फरस डिफिशियन्सी तयार होते त्या नायट्रोजनमुळं. फॉस्फरस डिफिशियन्सी तयार होते, तो बॅलन्सच राहत नाही. एकच प्रकार ओढला जातो दुधातलं. नायट्रोजननं काय होतं, दूध ओढलं जातं, त्याच्यामध्ये फॉस्फरस ओढला जातो. तुम्हाला निसर्गाचा नियम आहे पुनर्भरण. बोरचं पाणी खेचा, विहिरीचं पाणी खेचा, पावसानं पुनर्भरण नाही झालं तर ती विहीर कोरडी पडेल, बोर कोरडं पडेल, तशी ती गाय कोरडी पडेल. मग ही फॉस्फरस डिफिशियन्सी निर्माण होऊ नये म्हणून आपण गोळी पेंड टाळणे गरजेचं आहे.
संतुलित आहार, नैसर्गिक पशु आहार याला घातला पाहिजे, ज्याच्यामधून मधून नैसर्गिक फॉस्फरस मिळाला पाहिजे. तात्पुरता उपाय सोडा बाय फॉस, फॉस्फोकाइंड, अमुक तमुक जे काय कंपनीचे केमिकल फॉस्फरस आहे ते तात्पुरता उपाय झाला. परमनंट उपाय चांगली मिनरल पावडर, आणि ज्याच्यामध्ये फॉस्फरस कशात आहे, हरभऱ्याच्या छिलक्यात फॉस्फरस आहे, असा छिलका वापरायचा. म्हणजे जे काही नैसर्गिक आहार आहे अशा आहारातून आपण फॉस्फरस देणं गरजेचं आहे. अजून फॉस्फरस कशात आहे? आपल्या दशरथ गवतामध्ये फॉस्फरस आहे, तर तसलं दशरथ गवत आपण एक वीस टक्के आपल्या वैरणीमध्ये असावं. अशा पद्धतीचं वैरणीतून आणि खुराकातून, पण नैसर्गिक खुराक, अजिबात गुळीपेंड नाही, अजिबात युरियाचं खाद्य नाही. आता उद्या मी बनवन कुठल्या खाद्यात काय भेसळ असती तुम्हाला सांगन, तुमचे डोळे उघडतील, बाबा खरंच आपण किती चुकीच्या मार्गाने जात आहोत. पण सुरुवातीला फॉस्फरसची डिफिशियन्सीबद्दल बोलतोय, आणि फॉस्फरस डिफिशियन्सीमध्ये जर तिच्या गर्भाशयाचा टोन चांगला असेल तर ती वासरू फेकून देते, वासराला वडायची गरज पडत नाही. वासरू फेकून दिलं, झाड पण टाकून देते तासात, फॉस्फरस चांगला असेल तर. फॉस्फरस डाव असेल तर वासरू वडायचं, झाड काढायचं, गोळ्या ठेवायच्या, पुन्हा त्याचं ती घाण काढत बसायचं. ह्या ज्या पद्धती आहेत ह्या फॉस्फरस डिफिशियन्सी आहेत. म्हणून फॉस्फरस होऊ नये म्हणून नैसर्गिक आहार वापरा, गोळी पेंट टाळा. आणि तात्पुरता उपाय म्हणून झाल्यास एक सोडा फास, हा फॉस्फरसचा एक स्तोत्र आहे, तो तुम्ही त्या गाईला एक महिनाभर एक दोन तीन किलो वापरा. आणि पुन्हा कधीही गोळी पेंड न वापरता नैसर्गिक पशुआहार कुठलाही वापरा. मग तुम्ही मला काय वापरायची वापरा, मी म्हणणार नाही माझं घ्या, मी माझं ज्याला बनवणं होत नाही तेवढ्यासाठी तयार केलं आहे. असं किती बनवणार आहे मी महिन्याकाठी, तेवढे लोक नेतात, गर्दी पडलेली आहे. पण तुम्ही फॉस्फरससाठी नैसर्गिक पशुआहार वापरा आणि त्या पशु आहारावर तुमच्या गायी बघा, बघा माझ्या गायी कशा आहेत. तर फॉस्फरस डिफिशियन्सी नसेल तर अशा तगड्या गायी दिसतात. होतंय काय फॉस्फरस डिफिशियन्सी नसल्यावर गायी तंदुरुस्त राहतात, मग रोगप्रतिकारक शक्ती चांगली राहते, आणि रोगप्रतिकारक शक्ती चांगली असल्यास ऑटोमॅटिक मेडिकल खर्च कमी होतो. म्हणून फार महत्त्वाचा रोल आहे फॉस्फरसचा, तो समजून घ्या. फॉस्फरस डिफिशियन्सी आपल्या कोट्यामध्ये होऊ देऊ नका आणि अशा तंदुरुस्त अशा तगड्या गाई निर्माण करा, तुम्हाला धंदा फायदेशीर होईल. भेटूया पुढच्या भागामध्ये.